मित्रांनो, महाराष्ट्रामधल्या सोयाबीनची उत्पादकता जर चालू परिस्थितीनुसार वाढवावायची असेल तर आपण तीन बाबीवर जर फार मोठ्या प्रमाणावर जर काम केलं तर सध्या जी 12-12.5 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादकता आहे ती आपण 18 क्विंटल ते 20 क्विंटल प्रति हेक्टरीपर्यंत जाऊ शकतो. त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो स्थानिक वाणं किंवा JS 335, 71 या ज्या कमी उत्पादकता देणाऱ्या वाणांची लागवड मोठ्या प्रमाणावर होते, त्यामध्ये फक्त वाणामध्ये बदल करणे. दुसरा जो मुद्दा आहे तो बीज प्रक्रिया कंपल्सरी करणे आणि तिसरा मुद्दा लागवडीच्या पद्धतीमध्ये जर आपण बदल केला तर या तीन मुद्द्यांच्या माध्यमातून 12.5 क्विंटलवरून 18 ते 20 क्विंटल उत्पादकता सोयाबीनमध्ये गाठू शकतो. आता आपण या 5 सूत्रावर बघूया. पहिलं जे सूत्र आहे ते सुधारित वाणांचा वापर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर JS 335 खाली आजही मोठं क्षेत्र आहे. आपल्याला हे हळूहळू का होईना परंतु पूर्ण शून्यावर आणावयाचं आहे आणि ज्या नवीन जाती विकसित झालेल्या आहेत, ज्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने 612 सारखी फार सुंदर आणि युनिव्हर्सल अशी जात दिली आहे. हलक्या जमिनीत, मध्यम जमिनीत, भारी जमिनीत, टोकन पद्धतीमध्ये, जास्त पाऊस झाला तरी, म्हणजे अशा सर्व परिस्थितीमध्ये MAUS 612 ही अतिशय चांगली उत्पन्न देणारी जात राहिलेली आहे. त्यासोबतच महात्मा फुले कृषी विद्यापीठाने KDS 753 सारखी जात दिलेली आहे, KDS 992 आहे. त्याबरोबर फुले आगरकर इन्स्टिट्यूट पुणे जे पुण्यामधली जी आहे त्यांनी एक MACS 1460 ही सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद देणारी जात महाराष्ट्रामध्ये आहे. आणि शेवटची जी मागच्या वर्षी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेली MAUS 725, या 4-5 जातीची उत्पादकता सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आढळून येत आहे. आता आपण जमिनीच्या प्रकारानुसार जर वाणांची निवड करायची ठरवली तर अगदी ज्या हलक्या जमिनी आहेत, आपण मराठवाड्याचा विचार केला तर जवळपास 45% क्षेत्र हे हलकी जमीन आहे आणि या जमिनीमध्ये सोयाबीनची लागवड करावयाची असेल तर या ठिकाणी MAUS 71, MAUS 725 सारखं वाण आहे, या जातींची आपण निवड करावी. JS 335चं क्षेत्र शक्यतो आपण कमी करावं. या दोन जाती 71 नंबर आणि 725 या दोन्हीही जाती, त्यासोबतच हलक्या जमिनीमध्ये MAUS 612 सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद देईल. ज्या ठिकाणी मध्यम ते भारी जमीन आहे परंतु पाणी देण्याची व्यवस्था नाही आहे, अशा ठिकाणी आपण 612 आहे, MAUS 158 आहे, 71 नंबर आहे, KDS 753 आहे, KDS 992 आहे, MACS 1460 आहे. त्यासोबतच जुनी जी DS 228 ही सुद्धा काही तालुक्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद सध्या परिस्थितीला देत आहे आणि MAUS 725 अशा एवढ्या जातीपैकी एका जातीची निवड आपण मध्यम ते भारी जमिनीमध्ये करू शकतो.
मात्र ज्या ठिकाणी भारी जमीन आहे आणि पावसाचा खंड जर पडला तर 1-2 पाणी देण्याची व्यवस्था जर असेल तर अशा ठिकाणी यंत्रांना काढण्यासाठी विकसित झालेली MAUS 162 ही जात अतिशय चांगला प्रतिसाद देते. ही 10 ते 15 दिवसांनी लेट येणारी जात आहे, परंतु त्याची उत्पादन क्षमता अतिशय चांगली आहे. यानंतर KDS 753 आहे, KDS 992 आहे. या जातींची निवड आपण या परिस्थितीमध्ये करू शकतो. मात्र आपण BBF पद्धतीने किंवा टोकन पद्धतीने जर लागवड करावायची असेल तर यामध्ये एक नंबरवर जी जात आहे ती MAUS 612 आहे, त्यानंतर KDS 753 आहे, त्यानंतर KDS 992 आहे आणि MAUS 162. या चार जातीपैकी एका जातीची निवड आपल्याला टोकन पद्धतीने म्हणजे 4 फुटावर सरी पाडून त्या ठिकाणी 6 इंचावर जी टोकन करावायची आहे या टोकन पद्धतीसाठी या जातींची निवड करू शकतो.